नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यातील लाभाची रक्कम जर कपात केल्यास त्या बँकेत आता कारवाई होणार आहे असं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. पहा, सविस्तर व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या Active Karishma YouTube चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहील. तर चला आता आपण पाहूया आदिती तटकरे नेमकं काय म्हणाले ते. बघा, आता इथून पुढे जर महिलांच्या खात्यात जमा केलेले लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकांनी कापून घेतले तर अशा बँकांवर कारवाई करण्यात येईल असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. राज्य सरकारकडून माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे पैसे दरमहा पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहेत. या लाभातून काही बँकांकडून minimum balance, ECS mandate return, cheque return यासारखे शुल्क आकारून महिलांच्या बँक खात्यातील लाभाची रक्कम कपात करून घेतली जात आहे. यापूर्वीच बँकांना ही कपात न करण्याचे सांगण्यात आले होते, पण तरीही काही बँकांकडून महिलांच्या खात्यात जमा झालेल्या लाभाच्या पैशातून कपात करणे सुरूच आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांच्या खात्यामध्ये जमा केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या पैशातून कपात न करण्याचे निर्देश बँकांना दिले असूनसुद्धा इथून पुढे महिलांच्या खात्यात जमा केलेले बँकांनी जर पैसे कापून घेतले तर अशा बँकांवर कारवाई करण्यात येईल असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर असूनही काही महिलांच्या बँक खात्यामध्ये अद्याप लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा झाले नाहीत, याची दखल घेत आज 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर या कालावधीत विशेष मोहीम राबवावी आणि बँकेशी संबंधित अडचणी संदर्भात स्थानिक पातळीवर बैठका घ्याव्यात आणि महिलांच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा करण्यात यावे अशी सूचनासुद्धा आदिती तटकरे यांनी जिल्हा व महिला बाल विकास अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाचे अपडेट आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. आज 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर या कालावधीमध्ये ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे हे जमा झाले नाहीत त्या महिलांसाठी एक विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे आणि बँकेशी संबंधित ज्या काही त्यांच्या अडचणी आहेत त्या स्थानिक पातळीवर बैठका घेऊन लवकरात लवकर सोडवण्यात येणार आहे. आणि जर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता भेटला नसेल तर तुम्ही जवळच्या आपल्या महिला व बालविकास विभागात जाऊन तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकताय. तुम्ही तुमचा तिथं अर्ज देऊन सविस्तर तुमची डिटेल तुम्ही तिथं देऊ शकताय. आणि जर तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर आहे, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे, तरीही तुम्हाला या योजनेचे पैसे आले नसतील तरीही तुम्ही आपल्या जवळच्या महिला व बालविकास विभागात जाऊन याची नोंद करायची आहे आणि सर्व डिटेल्स तिथे महिला व बालविकास विभागामध्ये जाऊन जमा करायचे आहेत पहा. आणि जर तुमचा फॉर्म ॲप्रूव्ड आहे, तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जर पैसे आले आहेत आणि बँकेने काही कारणास्तव जर तुमचे पैसे कट केले असेल तर तुम्ही जिथं तुमचा जर तुम्ही आपल्या अंगणवाडी सेविकांकडे अर्ज केला असेल व तुमच्या बँक खात्यामधील रक्कम ही कपात झालेली असेल तर तुम्ही संबंधित अंगणवाडी सेविकांना जाऊन तिथं तुमचे नाव देऊन तक्रार नोंदवू शकताय. तुम्ही तिथं तुमचं नाव देऊन तुमच्या बँकांनी किती रुपये कट केले हे सुद्धा सांगू शकताय. तर पहा, अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट, माहिती आणि सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यास त्यांना मदत होईल. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.